Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra उद्योजकता विकास केंद्र धुळे आणि MSSIDC Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात असलेल्या नियोजन सभागृहात महिला उद्योजकांसाठी क्षमता बांधणी कार्यक्रम अर्थातच 2 दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. या 2 दिवसीय कार्यशाळेमध्ये उद्योजकांना व्यवसाय वाढीसाठी नेमके काय करावे, शासकीय योजनांचा फायदा कसा घ्यावा, बँकांकडून अर्थसहाय्य कशा पद्धतीने मिळवावे, तसेच व्यवसाय अपडेट राहण्यासाठी काय करावे, असे अनेक प्रसंगावर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात दिनांक 26 आणि 27 सप्टेंबर रोजी 2 दिवसीय कार्यशाळा पार पडली. ही कार्यशाळा विनामूल्य होती. 2 दिवसीय चालणाऱ्या कार्यशाळेत सकाळी 10 वाजेपासून तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत अखंडपणे कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष गवळी यांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्यांनी महिला उद्योजकांना मार्गदर्शनही केले आणि आपला उद्योग कशा पद्धतीने वाढवला गेला पाहिजे याबाबत त्यांनी शुभेच्छाही दिल्या. त्याचप्रमाणे MSSIDCचे वर्धमान सिंघवी, विभागीय अधिकारी आलोक मिश्रा, प्रकल्प अधिकारी सौ आरती शेलोरकर, कार्यक्रम आयोजक भावना पवार यांनी मार्गदर्शन केले व महिला उद्योजकांना पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्यात. या 2 दिवसीय कार्यशाळेत धुळे शहरातील उद्यम रजिस्टर महिला उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रकल्प अधिकारी सौ आरती शेलोरकर काय म्हणाल्या ते आता आपण पाहूया.
आरती शेलोरकर, Project Officer, MCED Dhule, care of DIC, Jamnagiri Dhule इथे ऑफिस आहे आमचं. आणि आपण आज इथे आलेलो, आज जो प्रोग्राम करतो, 2 दिवसाचा वर्कशॉप आहे, MSSIDC sponsor तसेच महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र आयोजित हा MSME ramp असा 2 दिवसीय वर्कशॉप इथे आज संपन्न होईल. आणि जे उद्योजक आहेत, अशा उद्योजकांचा व्यवसाय अजून डेव्हलप व्हावा, त्यांना नवीन अपडेट मिळावं, व्यावसायिक फायनान्शियल अपडेशन व्हावं, ज्या शासकीय योजना आहेत त्यांची माहिती मिळावी, त्या योजना कशा पद्धतीने लोकांपर्यंत किंवा व्यावसायिकांपर्यंत व्यवसायासाठी कसा त्या योजनांचा लाभ घ्यावा, या उद्देशाने हा रॅम्प हा प्रोग्राम आपण इथे ठेवलेला आहे.
एमएसएसआयडीसीचे खूप खूप मी आभार मानते की अशा धुळे जिल्ह्यासाठी आणि पूर्ण व्यावसायिक उद्योजकांसाठी हा प्रोग्राम इथे त्यांनी आम्हाला संधी दिली राबवण्यासाठी आणि आम्ही तो एकदम सक्सेसफुल, व्यवस्थितरित्या तो उत्साहात पार करतो आहोत. त्यासाठी एमएसएमईचे पण खूप खूप धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन कार्यशाळा, नवीन नवीन प्रशिक्षण त्यांनी अजून उद्योजकांना वेगवेगळ्या संधी द्याव्या, त्यांचे व्यवसाय विकसित व्हावे यासाठी अजून प्रयत्न करावा. आणि आम्ही पण, आमचाही असाच प्रयत्न राहील की धुळे जिल्ह्यात पूर्ण आम्ही प्रत्येक छोट्या छोट्या व्यावसायिकांपर्यंत आम्ही पोहोचावं असा आमचा एक प्रयत्न राहील.
शिक्षण आहे. जर आम्हाला पुढे उद्योगामध्ये जर उतरायचं असेल, आम्हाला धुळ्यातनं सुरुवात कुठून कुठून होईल, रजिस्ट्रेशन वगैरे हे ते?
हा.
डिटेल्स कळलं तर बरं होईल.
हा, तर आता मी बऱ्याच ठिकाणी आणि सगळ्यात कमी याच्यात रजिस्ट्रेशन जे होतं आधार उद्योगच्या बाबतीत होतं, तिथलं रजिस्ट्रेशन नंबर जरी दिला तुम्ही तरी बऱ्याच ठिकाणी ऑनलाईनचं काम भागून जातं. तर ते एक रजिस्ट्रेशन आहे. फूड संबंधी असते तर दोन तीन कायदे आहेत, त्याच्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करा तुम्ही. मी आता तुम्हाला डायरेक्ट सल्ला याच्यासाठी का नाही देत, कारण की 1 जुलै 2024 पासून भारतीय न्याय संहिता लागू झालेली आहे, तर बरेच कायद्यांचे नावं बदललेले आहेत. तर याच्यासाठी तुम्ही कुठल्या तरी एका वकिलाचा आणि अकाउंटंटचा सल्ला घ्या, त्याच्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करा. आता काल परवा मी ऐकलं होतं की प्रत्येक उद्योगाला टॅन नंबर कंपल्सरी होता, तो पण आता कंपल्सरी राहिलेला आहे, आता वेगळा नंबर आलेला आहे, त्याच्यात पण तुम्ही थोडंसं लक्ष घाला. त्याच्यानंतर आणखी एक सांगतो की फूड इंडस्ट्रीसाठी शासनाच्या बऱ्याच स्टार्टअप योजना आहेत आणि खूप मोठं अनुदान त्यांना मिळतं. स्टार्टअप इंडिया कपाट नावाचं एक स्कीम आहे, त्याच्या अंतर्गत आहे. फूड इंडस्ट्रीमध्ये सरकारने खूप जास्त लक्ष घातलेलं आहे आणि खूप पैसा पण मिळतो त्याच्यात. तर त्याच्यात तुम्ही त्या योजना ऑनलाईन शोधा फूड इंडस्ट्रीसाठी, त्याचा लाभ घ्या तुम्ही. आणि बँकांमध्ये आणि एसबीआय मध्ये असेल, पीएनबी मध्ये असेल, तर तुम्ही योजनांचा लाभ घेताना महिलांनी महिलांसाठी जे योजना आहे त्याचा लाभ घ्यायचा. तुम्हाला थोडासा कर्जांमध्ये व्याजाचा बेनिफिट मिळतो, तो आवर्जून घ्यायचा तुम्ही. महिलांसाठी सरकारने त्यांचे गालिचा अंथरलेला असं म्हटलं तरी चालेल की खूप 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 सुविधा आहे तुम्हाला. तर बरेच जण काय करतायत की कामं स्वतः करणार, पण उद्योग कोणाच्या नावाने? महिलांच्या नावाने. त्या सगळ्या सुविधांचा ते फायदा घेतात. मी